आणि श्री स्वामी अ, श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमचा चॅनल असाच भरभर भरभराटी व्हावं आणि तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद आहे. आमचा मराठी वन मॅन शोचा चॅनलचा पण तुम्हाला आशीर्वाद आहे. आमचे यूट्यूबर तुमच्याबरोबर आहेत. खूप खूप धन्यवाद. शेतकरी ब्रँड आलेले आहेत. नाही, नऊ नंबर लाईक केले. शेतकरी दादा धन्यवाद. हो, शेतकरी दादा आलेले आहेत, किशोर दादा आलेले आहेत. धन्यवाद, स्वागत आहे तुमचे मराठी वन मॅन शो चॅनलमध्ये. हो, आत्ता आपण अ, आलेलो आहोत बारामतीमध्ये अ, अजय शिल्पा यांच्या घरी आणि त्यांच्या घराच्या तिथूनच कॅरिडॉरमधून लाईव्ह घेत आहे. हो मित्र, आणि हीच ती भिंत आहे मित्र. ह्या भिंतीवरनं, ह्या भिंतीच्या इथनं आम्ही भरपूर व्हिडिओ केले आहे. हे जे बॅकग्राऊंड आहे ते आमच्या शो आणि अजय डॉट शिल्पा लाईव्ह लाईव्हच्या प्रत्येक व्हिडिओच्या मागे हे बॅकग्राऊंड तुम्हाला दिसेल. अ, रेणुका जाधव आले आहेत. नमस्कार काका म्हणतात. नमस्कार रेणुका जाधव ताई. अ, रेणुका, हो रेणुका ताई, अ, अ, स्वागत आहे तुमचे अ, मराठी वन मॅन शो चॅनलमध्ये. अ, कलप्पा दादा आलेले आहेत. माझे सर्व जुने सबस्क्रायबर आहेत, माझे जुने फॉलोअर्स आहेत. कलप्पा दादा स्वागत आहे, नमस्कार. दहा लाईक झालेले आहेत. लाय लाईक लाईक करा मित्र. चला, स्माईल प्लीज आलेले आहेत. स्माईल प्लीज म्हणतात. नमस्कार काका साहेब. स्माईल प्लीज मित्र, आमचे हे दादा आहेत आणि त्यांचं चॅनलचं नाव खूप छान आहे स्माईल प्लीज, आणि ते हसतच असतात मित्र, आणि माणसाने हसतच राहावं. जसं आमचा चॅनल आहे मराठी वन मॅन शो चॅनलवर व्हिडिओ सगळे हसाचेच व्हिडिओ मित्र, हसत राहा, कारण आपण दिवसभर आपण भरपूर काम करत असतो आणि संध्याकाळी आपण रिलॅक्स व्हावं म्हणून आमचे अ, काका पण असं व्हिडिओज बघा, हसतच असतो आपण, हसत राहा. स्माईल प्लीज मित्र. फोटो काढताना आपण सगळ्यांना म्हणत असतो स्माईल प्लीज. धन्यवाद स्माईल दादा लाईव्हवर आल्याबद्दल. आपण वेळात वेळ काढला आणि लाईव्हवर आल्याबद्दल, काकांच्या लाईव्हवर आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मित्र. स्माईल दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. अ, आ, आमच्या अ, अजय शिल्पा जोडी तुम्हाला अ, स्माईल दादा नमस्कार म्हणतात. किशोर दादा नमस्कार म्हणतायत आमच्या अ, अजय शिल्पाताई. हो, अजय शिल्पाताई, अजय असतील किंवा शिल्पा असतील पण ताई आहेत. <laughs> ओके, किशोर दादा नमस्कार म्हणतायत. नमस्कार नमस्कार. दहा लाईक डन झाले. ज्यांनी लाईक डन नसेल की तर लाईक डन करा मित्र. हो मित्र, आता आपली अ, जेवाची वेळ सुरू झालेली आहे. आता जे जेवायला बसायचं आहे, तर नक्की सगळ्यांनी या जेवायला मित्र. आज आमच्या सुनबाईंनी केलेले आहे भोपळ्याची भाजी आणि बाजरीची अ, भोपळ्याची भाजी आणि बाजरीची भाकरी. हो मित्र, बोलून बोलून जीभ अडकते बोलताना, <laughs> कंटिन्यू बोलावं लागतं. आता बघा ना किती मिनटं आले, तीस मिनटं आले. तीस मिनटं काका बोलत आहेत तुमच्याशी. छत्तीस मिनटं झालेले आहेत. अंजली कदम ताई स्वागत, धन्यवाद अंजली कदम ताई. अ, त- आणि तुम्हाला खूप खूप अभिनंदन ताई. अ, तुमचे फोर आत्ताच मी मगाशी माझे एक सहकारी आहेत त्यांच्याशी त- त्या चॅनल संदर्भातच बोलत होतो की आमच्या ह्या ताई आहेत, ह्या फार स्ट्रगलर आहेत. अ, अंजली कदम ताई मित्र आमच्या, त्यांचा पण चॅनल आहे आणि मी म- सांगत असतो की माझ्या लाईव्हवर सगळे यूट्यूब येत असतात आणि नक्की त्यांच्या अंजली कदम ताईंचा पण चॅनल आहे. त्यांचे आत्ता फोर के झालेले आणि फोर केच्या पुढं झिरो लागावं, अजून एक झिरो लागावं मित्र.
कारण कमेंट केल्याने युट्यूबरचा जो चॅनल, जो व्हिडिओ असतो वर जातो. म्हणून मी ओळखी असो किंवा अनोळखी असो, मी त्याला कमेंट करतो. प्रियांका अमरा फळे आलेले आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ ताई, मी पण स्वामी भक्त आहेत. आमचे आजू समोसे दादा आहेत, ते पण स्वामी भक्त आहेत. आमचे श्वेताजी ताई आहेत, त्या स्वामी भक्त आहेत. अजून बरेचसे ताई आहेत. आमच्या आजू शिल्पा जोडे आहेत, त्या पण स्वामी भक्त आहेत. धन्यवाद, धन्यवाद. शेती आहे, आता जेवायला बसायचं, आरडाओरडा करतोय, जेवायचं आहे. हो, अलीकडे म्हणतात व्हिडिओ स्टॉप होतोय का? का व्हिडिओ स्टॉप? नेटचा प्रॉब्लेम आहे, नेटचा नेटचा प्रॉब्लेम आहे, नेटचा ताई, थोडासा नेटचा प्रॉब्लेम आहे. आपण सकाळी परत लाईव्हवर, थोडासा नेटचा प्रॉब्लेम आहे, नेटचा प्रॉब्लेम आहे इकडे.
ही नाही मशीन मशीन वगैरे.
चला मित्र, दहा लाईक झालेले आहेत, धन्यवाद. आता आपण आपण लाईव्ह कंक्लूड करत आहोत आणि आता आपल्याला जेवायचं आहे आणि जेवल्यानंतर आता परत दुसरा लाईव्ह चालू होईल. आपल्या फॅमिली चॅनल आहे अजय डॉट शिल्पा, त्यांचा लाईव्ह चालू होईल. नक्की त्या चॅनलला व्हिजिट करा आणि त्या लाईव्हला या नक्की मित्र. चला, खूप खूप धन्यवाद मित्र लाईव्ह आल्याबद्दल. अंजली अंजली कदम ताई धन्यवाद. शिल्पा शिल्पा शिल्पाताई म्हणतात लाईक डन केले काका, धन्यवाद. दहा लाईक डन झालेले आहेत. अंजली कदम धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. प्रियांका धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. शिल्पाताई लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. स्माईल दादा लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. कलप्पा मंगले दादा धन्यवाद. नंतर आमचे शेतकरी ब्रँड.